नमस्कार. वडिलांनी तुमच्या लहानपणी विकलेली जमीन तुम्ही सज्ञान झाल्यावर परत मिळवू शकता का? सुप्रीम कोर्टाच्या एका निकालामुळे ना सध्या सगळीकडे हाच प्रश्न विचारला जातोय आणि वर्तमानपत्रातील बातम्यांमुळे लोकांमध्ये खूप मोठा संभ्रम निर्माण झालाय.
हम्म.
पण या बातमीमागचं खरं सत्य काय आहे? खरंच असा कोणताही व्यवहार रद्द करता येतो का? आजच्या भागात आपण सुप्रीम कोर्टाचा तो नेमका निकाल काय आहे, कोणत्या परिस्थितीत मुलांना वडिलांनी विकलेली जमीन परत मिळू शकते आणि कोणत्या परिस्थितीत नाही, हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. आणि हो, अशीच कायदेशीर आणि महत्त्वाची माहिती नेहमी हवी असेल तर आपलं Mahsulshahi चॅनेल लगेच सबस्क्राईब करा.
हो, कारण आम्ही कोणताही सल्ला देण्यासाठी शुल्क घेत नाही.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण एका मोठ्या गैरसमजाचं निरसन करणार आहोत, जी माहिती आयुष्यभर उपयोगी पडेल. परवाच मला जळगावच्या रमेश भाऊंचा फोन आला होता.
अच्छा.
ते खूप घाबरले होते. त्यांनी वीस वर्षांपूर्वी घेतलेल्या जमिनीबद्दल पेपरमध्ये आलेली बातमी वाचली होती आणि त्यांना वाटलं की आता ती जमीन हातामधून जाणार.
हं. अरे बापरे.
रात्रीची झोप उडाली होती बिचाऱ्यांची.
अरे.
मग त्यांना कुणीतरी आपल्या Mahsulshahi चॅनलचा व्हिडिओ पाठवला. तो बघितल्यावर त्यांच्या जीवात जीव आला.
बघा, योग्य आणि सोप्या भाषेतील माहिती माणसाला किती मोठ्या त्रासातून वाचवू शकते.
अगदीच. तुम्हालाही महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच विश्वसनीय माहिती हवी आहे का? मग आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग मूळ विषयाकडे येऊया. सगळ्यात आधी हा जो सगळा गोंधळ उडाला आहे, ती सुप्रीम कोर्टाच्या निकालाची बातमी नेमकी काय आहे आणि त्यामुळे लोकांच्या पायाखालची वाळू का सरकली आहे?
मूळ बातमीचं शीर्षकच तसं होतं.
काय होतं?
मुलांच्या बालपणी पालकांनी विकलेली मालमत्ता मुले सज्ञान झाल्यावर रद्द करू शकतात. आता हे वाचून लोकांना काय वाटणार?
साहजिकच आहे की वडिलांनी विकलेली कोणतीही जमीन मुलांना परत मागता येते.
निकाल एका विशिष्ट प्रकरणापुरता मर्यादित आहे. तो सरसकट सगळ्यांना लागू होत नाही.
अच्छा, मग ते विशिष्ट प्रकरण काय होतं? जरा सोप्या भाषेत त्याचा किस्सा सांगा ना, म्हणजे सगळ्यांना नीट कळेल.
हो, माझ्या अनुभवातून सांगतो. कायद्यात प्रत्येक शब्दाला, प्रत्येक तपशिलाला महत्त्व असतं. हे प्रकरण म्हणजे सिव्हिल अपील अकरा तीनशे बेचाळीस ऑफ दोन हजार तेरा. असं होतं की एका वडिलांनी स्वतःच्या पैशांनी काही प्लॉट खरेदी केले.
हम्म.
पण ते स्वतःच्या नावावर नाही, तर आपल्या लहान म्हणजे अज्ञान मुलांच्या नावे खरेदी केले.
अच्छा, इथेच खरी मेख आहे.
बरोबर. काही वर्षांनी मुलं अठरा वर्षांची होण्याआधीच त्यांनी कोर्टाची परवानगी न घेता त्यातले काही प्लॉट विकले.
परवानगी न घेता?
हो, आणि पुढे मुलं सज्ञान झाल्यावर त्यांनी आणि आईने मिळून तेच प्लॉट दुसऱ्याला विकले.
मग ज्याने वडिलांकडून जमीन घेतली होती तो गेला कोर्टात.
अच्छा, म्हणजे इथे एक मोठा गैरसमज आहे की वडिलांची कोणतीही वडिलोपार्जित किंवा स्वकष्टार्जित जमीन मुलं परत मागू शकतात. तर हे खरं आहे का?
अजिबात नाही. हाच तर मुख्य गैरसमज आहे. हा निकाल फक्त आणि फक्त मुलांच्या स्वतःच्या नावावर असलेल्या मालमत्तेबद्दल आहे.
जी त्यांच्या अज्ञानपणी पालकांनी विकली.
अगदी बरोबर. वडिलांच्या नावावरची मालमत्ता विकल्यावर हा निकाल लागू होत नाही. हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
ही माहिती तुम्हाला नवीन वाटली का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या एका दर्शकाचा प्रश्न आला आहे. नांदेडचे शंकरराव विचारतात, मग अज्ञान मुलांच्या नावे असलेली मालमत्ता विकायची असेल तर योग्य कायदेशीर मार्ग काय आहे?
खूप महत्वाचा प्रश्न आहे शंकररावांचा. कायद्यात यासाठी स्पष्ट तरतूद आहे. गार्डियनशिप ॲक्ट म्हणजे पालकत्व कायद्याच्या कलम आठ नुसार पालकांना म्हणजे गार्डियनला जर मुलांच्या नावे असलेली मालमत्ता विकायची असेल तर दोन गोष्टी बंधनकारक आहेत.
कोणत्या दोन गोष्टी?
एक, ती विक्री मुलांच्या हिताशी असली पाहिजे, म्हणजे समजा शिक्षण, आजारपण. आणि दोन, त्यासाठी जिल्हा न्यायालयाची म्हणजे District Court ची पूर्वपरवानगी घेणं बंधनकारक आहे.
आणि या प्रकरणात ती परवानगी घेतली नव्हती.
बरोबर, ती परवानगी घेतलीच नव्हती.
जबर, म्हणजे कोर्टाची परवानगी नसेल तर तो व्यवहारच बेकायदेशीर ठरतो. तुम्ही याची प्रक्रिया टप्प्याटप्प्याने म्हणजे स्टेप बाय स्टेप सांगू शकाल का?
हो, नक्कीच. आपण स्टेप बाय स्टेप बघूया, म्हणजे सर्वांच्या लक्षात राहील. पहिला टप्पा, कारण सिद्ध करा. मालमत्ता का विकायची आहे याचं मुलांच्या हिताचं ठोस कारण जिल्हा न्यायालयात सिद्ध करा.
जसं की शिक्षण किंवा आजारपण.
हो. दुसरा टप्पा, अर्ज दाखल करा. पालकत्व कायद्याच्या कलम आठ नुसार जिल्हा न्यायालयात रीतसर अर्ज दाखल करा. तिसरा टप्पा, परवानगी मिळवा. न्यायालय सगळ्या बाजू तपासून विक्रीला परवानगी देणारा आदेश देईल. आणि मग शेवटचा चौथा टप्पा, व्यवहार पूर्ण करा. न्यायालयाच्या आदेशानंतरच खरेदी विक्रीचा व्यवहार म्हणजे खरेदी खत करा.
वा, भारी माहिती दिलीत. ही चेकलिस्ट प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे. महसूल आणि कायद्यांशी संबंधित सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे मिळवण्यासाठी आपला Mahsulshahi चॅनल आत्ता सबस्क्राईब करा.
एक गंमत सांगतो.
सांगा ना.
या प्रकरणात Supreme Court ने सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निकाल दिला.
आणि गंमत म्हणजे ज्या व्यक्तीने वडिलांकडून जमीन खरेदी केली होती ना, त्याने ती प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेतलीच नव्हती.
हो,
त्यामुळे रेकॉर्डवर ती मुलांच्या नावेच दिसत होती.
अरे बापरे!
पण तज्ज्ञ, या प्रकरणात वडिलांनी तर खरेदी खत म्हणजे सेल डीड करून दिलं होतं, तरीही तो व्यवहार रद्द झाला. असं कसं? खत म्हणजे पक्का पुरावा असं म्हणतात ना?
म्हणतात. तोंडचं बोलणं आणि वाऱ्याची मोट सारखीच, म्हणून लोक कागद पक्का करतात.
मग?
पण इथे मूळ प्रक्रिया चुकली होती. कायद्याने बंधनकारक असलेली कोर्टाची परवानगीच नव्हती. त्यामुळे ते खरेदी खत मुलांवर बंधनकारक नाही, असं Supreme Court ने स्पष्ट केलं.
तो व्यवहार
हम्म.
सुरुवातीपासूनच बेकायदेशीर होता.
म्हणजे फक्त स्टॅम्प पेपरवर सही शिक्का मारून व्यवहार कायदेशीर होत नाही, तर त्यामागची प्रक्रिया पण योग्य असावी लागते.
नाही.
हा अजून एक गैरसमज दूर झाला.
अगदी बरोबर. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. कायद्यात कागदापेक्षा कायदेशीर प्रक्रियेला जास्त महत्त्व आहे.
तुमच्या गावात किंवा ओळखीत असा काही व्यवहार झालाय का? कमेंटमध्ये गावाचं नाव लिहा.
तुम्हाला माहिती आहे का, Supreme Court ने हेही स्पष्ट केलं की मुलांना तो बेकायदेशीर व्यवहार रद्द करण्यासाठी वेगळा दावा दाखल करायचीही गरज नाही.
म्हणजे?
ते अठरा वर्षांचे झाले की ते आपोआप त्या मालमत्तेचे पूर्ण मालक होतात. त्यांना कोर्टात जायची गरजच नाही.
आपल्या चॅनलमुळे लोकांचा कसा फायदा होतो याचं एखादं खरं उदाहरण किंवा यशोगाथा सांगा ना.
हो, एक किस्सा सांगतो. साताऱ्यातील एका आपल्या दर्शकाने हाच व्हिडिओ पाहिला होता.
अच्छा.
ते एक प्लॉट घेणार होते जो एका चौदा वर्षांच्या मुलाच्या नावावर होता. व्हिडिओ पाहिल्यामुळे ते सावध झाले. त्यांनी विक्रेत्याला जिल्हा न्यायालयाच्या परवानगीचा आदेश मागितला.
जो त्यांच्याकडे नव्हता.
बरोबर, तो त्यांच्याकडे नव्हता. आपल्या दर्शकाने तो व्यवहार तिथेच थांबवला आणि भविष्यात होणाऱ्या लाखो रुपयांच्या नुकसानीतून आणि मनस्तापातून ते वाचले.
क्या बात आहे.
ही ताकद आहे योग्य माहितीची.
म्हणजे Mahsulshahi चॅनलमुळे एका कुटुंबाचा मोठा फायदा झाला. तर आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय समजून घेतला. Supreme Court च्या निकालाचा खरा अर्थ काय आहे?
की फक्त अज्ञान मुलांच्या नावावरची मालमत्ता कोर्टाच्या परवानगीशिवाय विकली असेल
तरच ती मुलं सज्ञान झाल्यावर परत मिळवू शकतात.
बरोबर. वडिलांच्या नावाच्या जमिनीला हा नियम लागू होत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार कायदे आणि योजना जनतेसाठीच बनवतं, पण अज्ञानात सुख असतं असं म्हणून चालणार नाही.
नाही चालणार.
आपल्या हक्कांसाठी आणि कायद्यांबद्दल जागरूक राहण्यातच खरी ताकद आहे.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबद्दल असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय का? मग आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठीच आहे. आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण कोणत्या विषयावर बोलायला हवं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
हो, नक्की सांगा.
अधिक माहितीसाठी आणि थेट संपर्कात राहण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये नक्की सामील व्हा.
हो, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा. तुमची एक क्लिक कोणाला तरी मोठ्या त्रासातून वाचवू शकते.
दुसऱ्याची मदत करून आशीर्वाद कमवा.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर शेअर करा.
आज इथेच थांबूया, लवकरच भेटू पुढील भागात.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.